खरं म्हणजे वेगवेगळ्या योजना आपण राबवतोय, मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही, कारण अदितीताई आपल्या उत्तरामध्ये त्या संदर्भात बोलणार आहेत. पण lakhpati didi असेल, द्रोण दीदी असेल, उमेद आपलं अभियान असेल, अशा अनेक अभियानातनं आपण मोठ्या प्रमाणात महिलांचं सक्षमीकरण करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यात काय प्रगती आहे ही देखील अदितीताईंच्या भाषणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण मला असं वाटतं की आपण जे ठरवलं आहे की या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लखपती दीदी असल्या पाहिजेत. लखपती दीदीचा अर्थ असा आहे की ज्या आमच्या बहिणी 1 लाखाच्या वर वर्षाला पैसा कमवतात त्यांना आपण लखपती दीदी म्हणतो. म्हणजे हे वन टाइम नाही, दर वर्षाला 1 लाखाच्या वर ज्यांचं इन्कम आहे अशा 1 कोटी आपल्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, अशा प्रकारचा प्रयत्न हे आपण या ठिकाणी करतोय. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रासारखं राज्य ज्याचं या देशाच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोठं योगदान आहे, या महाराष्ट्रामध्ये महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, कुठेही स्त्री पुरुष विषमता आपल्याला दिसेल अशी अवस्था येऊ नये, अशा सगळ्या गोष्टींकरता शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आपण आखतो, ते करण्याचा प्रयत्न करतो. आज जाता जाता मला एवढंच म्हणावं असं वाटतं की कायद्याने अनेक गोष्टी बदलता येतात, पण एक गोष्ट कायद्याने बदलणं कठीण जातं किंवा त्याला कदाचित वेळ लागतो, आणि ती गोष्ट म्हणजे एक प्रकारे जी काही लोकांची विचार करण्याची पद्धत असते, जे वागणं असतं, हे काही कायद्याने लगेच बदलता येत नाही. आणि दुर्दैवाने आज आपल्याला पाहायला मिळतं की ज्या प्रकारे आपल्या नवीन पिढीला, येणाऱ्या पिढीला स्त्रियांच्या प्रती सन्मान शिकवला पाहिजे, तो कदाचित शिकवण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणूनच आपल्याला स्त्रियांच्या प्रती वाढते अपराध या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे कायदे तर कडक करूच या, पण त्याचसोबत ज्या प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मानसिकता लोकांची बदलली आणि त्या मानसिकतेतून त्यांनी एक स्त्रियांकरता सुरक्षित राज्य हे तयार केलं, तीच मानसिकता आपल्याकडे कशी रुजवता येईल याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि या देशामध्ये पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखी पुण्यात्मा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली, याबद्दल खरोखर मी या महाराष्ट्राच्या मातीबद्दल या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राचं सरकार आमच्या अदितीताई जे जे सांगणार आहेत ती प्रत्येक गोष्ट पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, हा विश्वास मी महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना देतो.